नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण गणित भाग 1 मधील सराव संच 2.4 मधील काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, सराव संच 2.4 मधील खालील वर्ग समीकरणाची सामान्य रूपाशी तुलना करून एबीसी च्या किमती काढायच्या आहे. फक्त एबीसी च्या किमती काढायच्या आणि खूप सोप्या पद्धतीचं गणित आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्या की आपल्याला तुलना कोणासोबत करायची आहे, तर तुलना करायची आहे सामान्य रूपाशी. मग सामान्य रूप काय आपलं, तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 सामान्य रूपाशी तुलना करून. आला का सर्वांच्या लक्षात? मग आपल्याला सामान्य रूपाशी जर तुलना करायची असेल तर ax वजा 7x, ax अधिक bx अधिक c बरोबर 0 याच्या सोबत कोणाची तुलना करायची आहे, तर x वर्ग वजा 7x वजा 5 बरोबर 0. c हे नेहमी स्थिर पद असते, म्हणजे तिथं अंकच असतो, म्हणजे वजा 5 बरोबर आहेत. b 7 आहे, x आणि x वर्गच्या खाली x वर्ग आहे. आता म्हणून a बरोबर a ची किंमत ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे काय तर 1, म्हणजे इथं काय होतं 1, a ची किंमत किती आली तर 1. b बरोबर b ची किंमत किती आहे, तर b ची किंमत किती आहे वजा 7 आणि c बरोबर c ची किंमत किती आहे तर वजा 5. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? खूप सोपं आहे गण्या, तुला समजलं असेल. आता पुढच्या गणिताकडे लक्ष दे. पुढचं गणित आहे 2m चा वर्ग बरोबर 5m वजा 7. आता याची जर आपण तुलना सामान्य रूपाशी केली तर याला सर्वप्रथम आपल्याला समीकरणाला सरळ पद्धतीने लिहावं लागेल. बघ लक्षात घे, 2m चा वर्ग वजा हे अधिक आहे, इकडे आणल्यावर काय होईल वजा 5m, वजा 5 आहे इकडे आल्यावर काय होईल अधिक 5 बरोबर 0. अशा पद्धतीने समीकरण तयार केल्याच्या नंतर आपण याची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 तुलना करून, कशासोबत? सामान्य रूपाशी. सामान्य रूपासोबत जर तुलना केली तर 2m चा वर्ग वजा 5m अधिक 5 बरोबर 0. म्हणून ए बरोबर ए ची किंमत किती आली? 2. बी ची किंमत किती आहे? वजा 5. सी ची किंमत, हा व्हेरी गुड, सी ची किंमत 5 बरोबर. अशा पद्धतीने आपण एबीसी च्या किमती दुसऱ्याही उदाहरणाच्या काढू शकतो. तिसरं उदाहरण बघा. अरे तिसऱ्या उदाहरणामध्ये तर दोनच पद आहे, मग आता कसं करायचं? कसं करायचं गण्या? हा, तर आपल्याला पद लागेल. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. मग आपण म्हणू, म्हणून पद लागतं आपल्याला y चा वर्ग, याला इकडे आणू म्हणजे काय होईल? वजा 7y, वजा 7y बरोबर 0, इथपर्यंतच झालं, पण दोन झाले. म्हणून y चा वर्ग वजा 7y, पण आपल्याकडे कोणतंच पद नाही, म्हणजे स्थिर पद नाही. कोणतं पद नाही? स्थिर पद नाही. स्थिर पद घेण्यासाठी अधिक 0 लिहू, बरोबर 0. कुठलंही पद नसेल आपल्या समीकरणामध्ये तर त्याला शून्याने जोडून पद निर्माण करायचं. म्हणून ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, तुलना करून केली का तुलना? हा ठीक आहे. म्हणून आता याच्या खाली लिहायचं y चा वर्ग वजा 7y अधिक 0 बरोबर 0. आता x जरी असेल, x आणि y हे काय चलच आहे, मग y असो x असो m असो n असो, कुठलाही चल असेल तरी तो चल आहे. ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे 1 आहे, म्हणून a बरोबर 1, b बरोबर वजा 7 आणि c बरोबर 0. अशा पद्धतीने आपण सराव संच 2.4 मधील पहिलं गणित बघितलेलं आहे. आपण आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर सराव संच 2.4 मधील पुढील सर्व उदाहरणे घेऊन येणारच आहोत. आपण आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारचं सबस्क्राईब नावाचं बटन दाबून घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका. आणि हो, सोबतच आपल्या Facebookला, Instagramला आणि Telegramला सुद्धा फॉलो करा. भेटूया आपण आपल्या पुढील 2.4 सराव संचाच्या उदाहरणासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.